नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हिरव्या मिरचीची चटणी, खूप चवदार आणि स्वादिष्ट अशी. चला तर मग पाहूया आपली रेसिपी. यासाठी मी घेतलेला आहे साधारण पाऊण वाटी कच्चे शेंगदाणे, एक चमचा जिरा, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि दहा ते पंधरा मिरच्या. ह्या मिरच्या तिखट आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पहिले शेंगदाणे ओबडधोबड बारीक करून घ्यायचे आहेत. हवं तर आपण खलबत्त्यात सुद्धा बारीक करू शकतो. अशा प्रकारे शेंगदाणे बारीक झालेले आहेत. आता हे भांडं मोकळं करून आपण यामध्ये मिरची, लसूण, जिरे आणि मीठ टाकायचं आहे. मिरची जेवढी तिखट आहे त्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी इथं साधारण एक चमचा आणि थोडंसं वर मीठ घेतलेलं आहे. ते आता आपण बारीक करून घेऊयात. छान असं बारीक झालेलं आहे. आता गॅसवर काळा लोखंडी तवा आपल्याला गरम करत ठेवायचा आहे व यामध्ये साधारण तीन ते साडेतीन चमचे तेल टाकायचं आहे व तेल तापल्यानंतर आपल्याला मिरचीचे वाटण टाकायचं आहे. मिरचीचे वाटण सर्व टाकून झाल्यानंतर आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे व परतत राहायचं आहे. आता यामध्ये बारीक केलेले शेंगदाणे आपल्याला यामध्ये टाकून छान परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी आचेवरच ते परतत राहायचं आहे.
छान खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे व गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते करपू नये. व नंतर तसंच तव्यामध्ये ते पसरवून ठेवायचं आहे. असं केल्याने आपली चटणी छान खुसखुशीत होते व खायलाही खमंग लागते. ही चटणी लहान मुलेही खूप आवडीनं खातात. अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे. रेसिपी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.